महिलांना व्यवसाय करण्यासाठी सरकार देत आहे आता तीन लाख रुपये. काय आहे योजना? खास महिलांसाठी केंद्र सरकारकडून उद्योगिनी योजना सुरू. काय आहे उद्योगिनी योजना? संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये मिळणार आहे मित्रांनो. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चॅनलला नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. महिला उद्योगिनी योजनेची ओळख. केंद्र सरकारच्या सूचनेनुसार अनेक बँकांनी महिलांना व्यवसायासाठी मदत करण्यासाठी महिला उद्योगिनी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना पाच लाख रुपयांपर्यंतचे कर्ज वितरणास उपलब्ध करून दिले जाते. ही योजना प्रामुख्याने महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी मदत करण्यासाठी डिझाईन केलेली आहे. बघा तर कोणत्या व्यवसायासाठी कर्ज मिळते? महिलांना औद्योगिक योजनेअंतर्गत विविध प्रकारच्या योजनांसाठी कर्ज उपलब्ध आहे. यामध्ये खालील व्यवसायांचा समावेश केलेला आहे. हस्तकला उद्योग, बांगड्या बनविणे, हातमाग उत्पादने, हस्तनिर्मित वस्तू इत्यादी. सौंदर्य आणि आरोग्य सेवा, beauty parlour, spa, yoga centre, आरोग्य सल्लागार इत्यादी. वस्त्रउद्योग. वस्त्रउद्योगामध्ये बेडशीट आणि टॉवेल तयार करणे, कापड व्यवसाय, शिलाई काम इत्यादी. चौथा आहे छापखाना आणि बांधणी, बुक बाइंडिंग, नोटबुक तयार करणे, प्रिंट प्रेस इत्यादी. खाद्य उद्योग, कॉफी आणि चहा विक्री. कापड निर्मिती, खाद्यतेल उत्पादन, रेस्टॉरंट इत्यादी. कृषी आधारित उद्योग, रोपवाटिका, कृषी उत्पादने, जैविक शेती, फळे आणि भाजीपाला प्रक्रिया इत्यादी. कर्जासाठी अर्ज कसा करावा? महिला उद्योगिनी योजनेचा लाभ घेण्यासाठी राष्ट्रीय आणि खाजगी बँकांमध्ये अर्ज करावा लागतो. अर्ज प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. महिला उद्योगिनी योजनेची ओळख. केंद्र सरकारच्या या सूचनेनुसार अनेक बँकांनी महिलांना व्यवसायासाठी मदत करण्यासाठी महिला उद्योगिनी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना पाच लाख रुपयांपर्यंत कर्ज वितरणा उपलब्ध करून दिले जाते. ही योजना प्रामुख्याने महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबन बनविणे आहे
आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी डिझाईन केलेली आहे.
पात्र आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत? आवश्यक अर्जासोबत खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. ओळखपत्र, निवासाचा पुरावा, व्यवसायाची योजना किंवा प्रस्ताव, शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र, कौशल्य प्रमाणपत्र, आधीच्या व्यवसायाचा अनुभव. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अर्जाची पडताळणी. बँकेकडून अर्जाची पडताळणी केली जाते. यामध्ये व्यवसायाची व्यवहार्यता, परतफेडीची क्षमता आणि इतर पात्रता निकषांची तपासणी केली जाते. अर्ज मंजुरी आणि वितरण. अर्ज मंजूर झाल्यानंतर बँक कर्ज वितरणाची प्रक्रिया सुरू करते. अर्ज रक्कम बँक खात्यात थेट जमा केली जाते.
केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या या प्रयत्नांमुळे भारतात महिला उद्योजकांची संख्या वाढत आहे, जे देशाच्या आर्थिक विकासाला महत्त्वपूर्ण योगदान देत आहे. महिला सक्षमीकरणासाठी अशा योजना अधिक प्रभावीपणे राबवणे आणि अधिकाधिक महिलांपर्यंत त्याचा लाभ पोहोचवणे हे आवश्यक आहे. महिला उद्योगिनी योजना ही महिलांसाठी केवळ आर्थिक मदतच नाही, तर त्यांच्या स्व स्वप्नांचा पंख देणारी, त्यांना स्व स्वावलंबन बनवणारी आणि त्यांच्या क्षमतांना वाव देणारी एक महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून अधिकाधिक महिला उद्योजक तयार होतील आणि समाजात महिलांचे आर्थिक योगदान वाढेल अशी आशा आहे.
अशाच शासकीय योजना आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.